नमस्कार सर्वांना, जयुच्या किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला, पहिला व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. तर हे बघा, मी काय बनवते. मुगाची डाळ अं, हिरव्या मिरच्या टाकून बनवलेली आहे. चपातीची स्वयंपाकाची तयारी चालू आहे. हो का, बघू शकता. तर मुळा बिळा अजून कापून घेतलेला आहे मी. हो का, तर अं, असे चालू आहेत माझे कामं. मुगाच्या हिरवा डाळ, मुगाची डाळ आहे ना, आज मी गॅसवर बनवलेलं जेवण. मुगाच्या डाळीत का नाही हिरव्या मिरच्या टाकून बनवलं ना, खूप टेस्टी लागते. ठीक आहे. तर गाई रुसून गेलेली आहे माझ्यापासून. शिचा बघा, घुसून रुसून गेली. क्यों रु- गुस्सा हो गई मेरे पे? हे बघा, बघा, गुस्सा झालाय.
ये मेरा बैग था.
हा, दादाचा बॅग हिला घेऊन माझा बॅग म्हणते. तर चला आता. हां, जो आडवे फोटो आहेत ना, हां, अच्छा, जेवढे शो आ- आडवे फोटो आहेत ना, म्हणजे असे मोबाईलचे, ते फुलमध्ये बसत नाहीत, म्हणून मी आडवे फो आता फोटोचे तुम्हाला हे टाकते फोटो बघा. आणि त्याच्या आधी ता एक मा- मावशीची कमेंट आहे, जे जेवण दिलं त्या कोण अं, नाशिकच्या आहेत का? नाही नाही, जळगावचे असं विचारले. जळगावच्या नाहीत ताई, जयाताई, जयाताईची फॅमिली आहे. हारुख अं, हे जे आहेत नाशिकच्या ताई आहेत त्या. आणि प्रोग्राम कुठं होता ताई, ते पण कमेंट आहे. प्रोग्राम होतं ताई दिल्लीमध्येच, क्वार्टरमध्ये, आपल्या फौजी क्वार्टरमध्येच फंक्शन होतं. की अं, कुठं होतं म्हणून ही सर्व विचारतात कमेंटमध्ये. उत्तर द्यायला म्हणजे अं, सोनूची पेपर चालू आहेत आणि तिकडं थोडं गेली की खूप अं, पिलूला बघितलं तुम्ही, पिलू पण रडत होती. त्यामुळं ना, आणि फंक्शनमध्ये खूप दिवसांना एवढा आनंद भेटलेला, एवढ्या बहिणी भेटलेल्या आणि एवढ्या म्हणजे एवढ्या ओळखीच्या झाल्या तिथं. श- इतकी आपले मराठी आहेत, पुरं गाव बनल एवढं आहे. तर त्या होत्या नाशिकच्या, आपल्या जयाताई नाशिकच्या आहेत. आणि परत अं, फुजीदादा खूप चांगले आहेत, तुम्ही काल पाहिले ना. आणि दुसरी गोष्ट, क्वार्टरमध्येच फंक्शन झालेलं आणि ती रूममध्येच बघा त्यांनी आम्ही रूममध्ये जेवढं सगळं से सेलिब्रेशन केलेलं आहे ताईने, इतकं छान हळदी कुंकूचं. त्यांच्या ब्लॉकमधल्या बायका आलेत माझ्यापाशी शिवायला, त्यासुद्धा म्हणतात की अं, त्या ताई इतक्या चांगल्या आहेत ना, दादा पण. कानात मी घातलेलं नाही अजून, टाईमच भेटेना झाले. काय बघता चेहऱ्याला? झाली मुलं मोठी, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा करीन. आहे का नाही घालायचं? बायासने पण ताईनी जेवायला घातलेलं, म्हणजे त्यांच्या ब्लॉकमधल्या बाया आहेत ना, त्यांना जेवायला दिले. म्हणजे कितीतरी होत्या. आमची पण, आम्हाला तर घरी पण पाठवलेलं, भाजी, चिवडा, ढोकळे देऊन देऊन. तर एकटीनंच कधी केलं सर, मला तेच विचित्र वाटतंय. मुलांची शाळा त्यांची पण, पिलूच्या क्लासमध्येच मुलगी आहे त्यांची मोठी. तर चला, असे खूप चांगले आहेत त्या सर्व. खूप एन्जॉय केलो. सर्व बहिणी किती छान छान आहे, बघितलं का? सर्वांनी अं, चढाओढीने सगळी अं, म्हणजे छानपैकी हे साजरा केला, माहिती आहे का? खूप आनंद होतो की आपल्या गावाकडची परंपरा चालूच आहे. तर खूप सगळ्यांचे प्रश्न आहेत कमेंटमध्ये. तर आता मी कमेंट ओपन करायला माझा दुसरा मोबाईल हे नाही होत, नेट चालत नाही, त्यामुळं मी कुणाची अशी उत्तरं देऊ देऊ शकली नाही. बघून घेतलं ना? तर असंच बघा, आता आठवणी म्हणून ठेवायच्या. पुढच्या वर्षी ह्यातल्या खूप ताई जाणार आहेत, खूप ताई निघून जाणार आहेत. तुम्ही व्हिडिओमध्येच बघा, त्या क्वार्टरमधल्या आपल्या फंक्शन केलेलं आहे, किती छान क्वार्टरमध्ये वाटतंय का? तर त्यात स्वतःहून व्हिडिओमध्ये पण बोलले, ह्या वर्षी मार्चपर्यंत, एप्रिलपर्यंत, मेपर्यंत सगळे खूप काय जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ फोटो मला खूप गरजेचं होतं हे टाकून सोशल मीडियावर ठेवायला, आठवणी आपल्या, आहे का नाही? पुढच्या वर्षीपर्यंत कोण राहतं, कोण जातं इथून, पोस्टिंग आउट होऊन जाते. आ सर्वांचं वर्ष सुख समृद्धीने जावावं, सुखाने सगळ्यांच्या घरात आनंदी राहावावं, सगळं आनंद भेटावं, आहे का नाही? सुख भरभरून देवावं, राहावावं, हेच प्रार्थना असणार आहे आपल्या यूट्यूब फॅमिलीच्या पण घरात, इकडच्या माझ्या बहिणी सर्व सर्वांना. असं नाही की असं अं, कुणाला मी हे बोलते. तर चला, काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.